आजच्या दिवसाची सुरुवात आणि आज आपल्याकडे स्पेशल गेस्ट आलेत स्मिता वहिनी आणि हर्षद तेजस. तेजस ना? हा तेजस सकाळीच कमेंट केली आहे त्याने फेसबुकला ताईवर. आणि वहिनी हाजीर. मयुरी बघ, वहिनी आल्या इथे. मयुरी लगेच पोहोचेल. मयुरी तुला दर्शन होणार नाही, पण आम्हाला दर्शन झालंय आमच्या थ्रू तुला दर्शन आहे ना मयुरी. घे वहिनींचं दर्शन तू पण घे. चल मयुरीसाठी खास टीम इंडियाला कॉंग्रॅच्युलेशन, विजयाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात. स्पेशल गेस्ट चालले, बाय बाय.
मन भरत नाही.
चालली मी, बाय
हे तेजस, फ्रँकी कशी आहे घालली बघा.
एक नंबर.
आहे ना Kalachowki गेले पण आता.
ह्याच्यासारखं कुठेच नाहीये तू. ह्याचं आम्ही मिस करतोय, तळोजावरून आम्ही खायला आलोय.
Thank you, thank you.
खरंच म्हणजे मी रडते ह्या गोष्टीसाठी माझ्या, कारण की मी सतत यायची आणि आता मला काहीच नाही तिकडे, ही चव नाहीये मला भेटत आहे आता.
चला, म्हणून आपली टॅगलाईन आहे चव आणि प्रेम यांचं सुरेख संगम.
खरंच तुमच्या नाश्त्याला आणि तुम्हाला मी खूप मिस करते.
Thank you. या या, मध्ये मध्ये फेरी मारत.
फ्रँकीला बघा, चला फ्रँकी
नक्की नक्की डन, आम्ही येणारच.
या या, तुम्ही आलात, तुमचं स्वागत काळा चौकी.
ओके.
आम्ही पण मिस करतोय तुम्हाला माहितीये.
वहिनी, मी काल रडली अक्षरशः.
चला वहिनी रडायला लागल्या, वहिनी रडायला. आजच्या दिवसाची सुरुवात, आजचे ग्रेव्ही मंचुरियन, आजचा सूप, मस्तपैकी माहोल आहे थंड, तरी पाऊस गेलाय, काही आल्यात. पाऊस आता मध्ये पूर्ण अंधार झालेला, आता एकदम क्लिअर आहे ना. छत्री लावली आपण पाऊस येईल म्हणून, पण आता क्लिअर आहे. गरमागरम सूप तुम्हाला पण येत असेल नक्की विजिट करा Kalachowki Shree Foods. आपली आजची Tadka Bhel तयार, मस्त. दादा आले Tadka Bhel खायला. ओके, मंचुरियन Tadka Bhel. हो, तडका बोलल्यावर तुमची आठवण येते. <laughs> इच्छा का वर्षा वहिनी आलेल्या, अजिबात काय खाल्लं नाही, न खाता पळतायत, न खाता पण <laughs> न खाता पळायला. फायनली आपले कस्टमर. गरम Tadka Bhel. मग तुम्ही कधी येताय Kalachowki Shree Foods? बघा बघा काय वाटतंय, वाटतंय वाटतंय वाटतंय, बघा कशी आहे गरमागरम Tadka Bhel. आणि माधुरीची फ्रँकी. दादा आले मंचुरियन खायला. हे दादा स्पेशल आज सूप पितात, आज वेगळं काहीतरी ट्राय केलं यांनी. गरमागरम मंचुरियन खाणार आहे. आणि भेल बघा, भेल बघा, Tadka Bhel. तुम्ही पण विजिट कधी करताय नक्की करा. हे बघा माधुरीने बनवलं आहे नूडल्स फ्रँकी, आजच्या स्पेशल नूडल्स फ्रँकी. दीदी आले मंचुरियन खायला, आपले मंचुरियन तयार. चीज फ्रँकी माधुरी बनवते, चीज मंचुरियन फ्रँकी. ओके, तुम्हाला पण खायची असेल तर विजिट करा Kalachowki Shree Foods. अथर्व आलाय, एक ग्रेव्ही दोन साधे, चीज फ्रँकी. यो डोसा, डोसा, इडली, इडली. ओ काय बनवलं हे? हा, असं वाटतं डोसे आपलेत नाही, हे आपले डोसे नाही आहेत, आहेत हे आपल्या मंचुरियन फ्रँकी. बघा तुम्हाला पण खायचं असेल तर विजिट करा Kalachowki Shree Foods. ताई आल्यात, यांच्यासाठी काय स्पेशल? त्यांना काय पाहिजे?
मंचुरियन भेल. ओके, तर माधुरी बनवते आता मंचुरियन फ्रँकी. फ्रँकीच फ्रँकी. ओके, डन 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 तयार. आणि माधुरीने बनवल्यात फ्रँकी. दादाच्या बनवलेल्या मगाच्या फ्रँकी सगळ्या गायब झाल्यात, परत नवीन बनवायला लागल्या. चल, दादा आलाय, दादा उभा आहे, निवांत उभा आहे. बाकीचे आपले हे 8 खेळाडूंना 8 फ्रँकी आहे ना, एक अभिषेकची, एक शुभनमची, सगळ्यांना बोलव, इन्व्हाइट करा एकदा आहे ना फ्रँकी खायला. मस्त विजय केलाय, सॉलिड स्ट्राईक रेटने बॅटिंग केली आहे एकदम फटाफट फटाफट फटाफट. सगळे लोक आता कमी झाले, कमी असतील तेव्हा व्हिडिओ करायला भेटे, जास्त असेल तेव्हा व्हिडिओ करायला भेटत नाही आहे ना. आलाय गाववाला, हा गाववाला आलाय आणि हा आपला मंग्या पार्टनर आले, सगळे आलेत. त्यांनी बनवल्यात मंचुरियन चीज फ्रँकी, त्यानंतर चिली मंचुरियन पण चीजवाले ना. कोण कोणाची यार बॅग पार्सल आहे.
दादाचे.
मयुरीचा उपवास आहे, मयुरीला हे सगळं असं दाखवतो, असं देवीला कसं असं असं करतात तसं गेलंय. मयुरी काय खाऊ शकत नाही, तरी पण वास घ्यायला येते ना.
भाऊ खायला खायला हो.
काय हो, नाकात वास जाऊन उपवास सुटत नाही. मंचुरियन चीज चिली मंचुरियन
साई, एक प्लेट भाऊंना खायला दे ना साधे.
आणि चीज मंचुरियन फ्रँकी. तुम्ही पण या, काय असेल तर विजिट करा Kalachowki Shree Foods.
घर भाऊंना खायला द्या पटकन.
ही बघा आली आहे उपवासवाली, तिचा उपवास आहे. अरे आज कलर हा आहे वाटते ना, मॅचिंग झालंय बरोबर.
मॅचिंग.
चल, मंचुरियन तयार. पाटील साहेबांनी भरपूर दिवसांनी विजिट केले आपल्याकडे. पाटील साहेब आलेत आपली मित्रमंडळी घेऊन. हा, कुठून आणले हे सगळे मित्र? गावावरून आलेत. अच्छा, welcome तुमचं काळा चौकीमध्ये स्वागत. पाटील साहेब आलेत आपल्याकडे, नेहमी शाळेत मुलाला घ्यायला येतात, आज मित्रांबरोबर आलेत. डन. चलो, माधुरी करते फ्रँकी. आज काय वेळ भेटला नाही ना, आज जागरण डोळ्यात आहे सगळं. मंचुरियन तयार. उद्या दसरा, आजचा लास्ट दिवस. माधुरी बनवते चीज फ्रँकी. हो कारागीर, उद्या दसरा आहे. उद्या काय चालू बंद? चालू. चला, आमची सुट्टी कॅन्सल झालेली आहे. उद्या परवा आम्हाला मानाची सुट्टी भेटेल, मग उद्याचा दिवस भरायला लागेल. मालक म्हणले उद्याची सुट्टी कॅन्सल. Okay, done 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 done. दादा आले, सूप पितात, ग्रेव्ही खाताय. चलो, उद्याची सुट्टी आपली कॅन्सल झाली. हो साहेब, उद्याची सुट्टी कॅन्सल झाली आहे. मालकाने आमची सुट्टी परवा सुट्टी डिक्लेअर केली आहे. आमची उद्या हॉलिडे कॅन्सल झालेली आहे. तर उद्या आपला स्टॉल चालू आहे. अशी आपली ऑर्डर आहे 19 नंबर नवरात्रोत्सव मंडळ, त्याच्यासाठी मंचुरियन तयार. पाठी बॉक्समध्ये मंचुरियन. चला जावेल. दादा आलेत ग्रेव्ही घ्यायला, दिदी आले ग्रेव्ही मंचुरियन घ्यायला. बाबू एवढा टेन्शनमध्ये काय काय रे, घर होणार हा एवढा टेन्शनमध्ये?
चला, बाकी मंचुरियन तयार आपले मस्तपैकी. मंचुरियन डटाडट डटाडट तयार आहे ना. ऑर्डरला जायचं, दादा आले लांबून, मंचुरियन ग्रेव्ही वगैरे खात आहेत. हो मॅडम, काय यांनी आपली दसऱ्याची सुट्टी कॅन्सल केली आहे आणि ती परवा डिक्लेअर केली आहे. तर परवा आपला स्टॉल बंद राहील, उद्या चालू राहील. दीदी खाते मंचुरियन आणि आपली ऑर्डर इकडे साई आल्या क्लासवरून डायरेक्ट. आज सुट्टी क्लासला पडली आहे आणि आपलं मंचुरियन ह्याच्यात भर करायची आहे ना, बॉक्स भरायचे आपल्याला. मंचुरियन तयार, मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. दीदी आले बघा, आज भरपूर दिवसांनी कॅमेऱ्यात भेटले ते कसं मन सोक्त खात आहेत. तो रोज देखती है भाभी, बोलती है रोज वीडियो देखते है. अरे आज आपको भी लिया, बोलता है रोज वीडियो देखते है. अरे चुप गई. ये देखो शर्मा जी शर्मा रही है. हाँ? ये शर्मा जी शर्मा रहे. मंचुरियन तयार. आणि बघा आपली सुंदरी, अरे वा वा, मोबाईल मध्ये स्वतःला बघते. पाठून बॅक साईड, फ्रंट साईड. लाजली पोरगी, लाजली बघा, मस्त दिसते ना, छान छान मस्त वाटते. आणि हे बघा इकडे दुसरी सुंदरी माझगाव गर्ल, ए माझगाव गर्ल, <laughs> माझगाव गर्ल फेमस आहे ती, है ना. दिसत नाही पण चेहरा एवढा काय टेन्शन नाही. बघा ही आली आपली माझगाव गर्ल स्वरा.
फोन पे वर 40 रुपये मिळाले.
स्वरा आली आहे, त्यानंतर आपली एलिजा बघा बा बा, कर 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 नीट कर. हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे, thank you. आता बोलतीये, चल welcome. वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या बघ तुला. आता आले आपल्याकडे सगळे मंचुरियन खायला. आले आपण 19 नंबरमध्ये अभ्युदयनगरची राजमाता. आजची ऑर्डर आपली 19 नंबर, अंबे माते की जय. आणि आपण करूया सुरुवात. 19 नंबरमध्ये लाईव्ह काउंटर चाललंय ना, लाईव्ह ऑर्डर आपली 19 मध्ये अभ्युदयनगरची राजमाता. तर धन्यवाद 19 नंबर, तुम्ही आम्हाला बोलवलात. आणि आपली 19 नंबरची राजमाता, हे आपली बच्चा कंपनी, वा बच्चा कंपनी सगळी तयार. आणि आपले ग्रेव्ही मंचुरियन तयार. ओके, परशुराम नगरची राजमाता. हा 500 येतील पुढे. हे बघा, हे आता महिला मंडळ बसलेत, ते येतील लवकरच. आजच्या दिवसाची सुरुवात. आणि आपले दोन आचारी साई आणि हाब्या. हा श्री आप Shree Foods, Shree Foods 33 subscribe करा. हा ओके, चलो लाईव्ह ऑर्डर सुरुवात. साई आणि हाब्या. आम्ही आता साई आहे तर मला फक्त फोटोग्राफीचं काम करायचंय. आता खायला ये, हाय हाय का. हा चला, सगळ्यांनी बघा उद्या यूट्यूबवरती, सगळ्यांनी बघाल ना. Shree Foods 33, Shree Foods, हां, Shri Shri SHREE, Shree Foods FOODS 33. हां, आपण आलोय आज 19 नंबरमध्ये. 19 नंबरमध्ये आपल्याला बोलवलं, तुमचं धन्यवाद साहेब आलेत. आणि आपले लेडीज पार्टी, लेडीज पार्टी इकडे बसले सगळे. गरम आहे, गरम, लहान पोरांना ते गरम आहे थोडं. चला तर लाईव्ह काउंटर आपली 200 प्लेटची ऑर्डर आहे. 200 प्लेट आपल्याला करायच्यात. हा छोटा एकदम उत्साही आहे एकदम. नाही बसा बसा. आपले मस्त आता पुन्हा आपला दुसरा गाणं तयार. बच्चा कंपनी एकदम जोशमध्ये आहेत सगळे, नाही बघा. आणि ही आहे अभ्युदयनगरची राजमाता, जिथे आलोय आपण ऑर्डरला. लाईव्ह काउंटर, साई आणि हव्या, बाकी सगळे आस्वाद घेत आहेत, आपले मंचुरियन खात आहेत. सगळ्यांना आवडते. हा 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 बारक्याची स्माईल बघा काय सॉलिड आहे. आणि बाकी आपले ह्या बारका आलाय छोटा. आपले ग्रेव्ही मंचुरियन लाईव्ह. तुम्हाला पण अशी ऑर्डर करायची असेल तर नक्की सांगा. बर्थडे पार्टी वगैरे काय, गणेश कॅटरचे चेतन शिर्के पण इकडे उपलब्ध आहेत. डाळ भात तडका काय पाहिजे असेल ते सगळे भेटेल गणेश कॅटरर्स. आणि दुसरे मंचुरियन आपले संपले. छोटे बघा कशा मस्त याने खातायत. 19मध्ये आपली लाईव्ह ऑर्डर. तर आता तिसरं आपलं लाईव्ह साई बनवतोय ग्रेव्ही मंचुरियन. आपण आलो इमारत क्रमांक 19मध्ये, अभ्युदयनगरची राजमाता. लाईव्ह आपण काउंटर लावला इकडे. ओके, साईच्या सोबत आहे हव्या. दीदी लोक मंचुरियन खातात आणि ग्रेव्ही मंचुरियन तयार. तर आपली ग्रेव्ही तयार. दीदी आपले खात आहेत ग्रेव्ही मंचुरियन. सगळं लाईव्ह काउंटर. हवा आला परत बारक्या, दे देला. ती दुसरी ठेव, दुसरी प्लेटमध्ये देणार तुला. तुम्हाला पण एखाद्या कार्यक्रमाची ऑर्डर द्यायची असेल तर नक्की व्हिजिट करा Kalachowki Shree Foods, Mumbai 33. त्यांनी तयार केली आहे पाचवी फेरी. पाचवी आहे नाही, पाचवी. अभ्या ओके ना? अच्छा, चला. अभ्या आपले गणेश कॅटर्सचे मालक. डाळ भात चपाती गुलाबजामुन काही पाहिजे असेल तर जेवणासाठी संपर्क करा चेतन शिर्के. मला कॉल केला तरी चालेल. आणि दीदी सगळे आपले मंचुरियन खाताना, बाकी लाईव्ह काउंटर. ओके, सहावी ट्रम, सहावी ट्रम साईनी केली आपलं ड्राय मंचुरियन, दीदी खाते मंचुरियन. बाकी आपली उपस्थित मंडळी. कसं झालं, आपण आले अभ्युदयनगरची राजमाता, 19 नंबर बघू शकताय. देवीचं आकर्षक रूप, अभ्युदयनगरची राजमाता, दीदी मंचुरियन. हाय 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 रे, दोघं जमले मगापासून हाय करून. स्टार्ट केली आपली 9वी ट्रम ना, बरोबर ना? 9वी, 9 10 आव्या आपला तयार, दादा आपले बारातले सगळे मंचुरियन, देवी मातेचा आशीर्वाद. ओके, चालू, डन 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 टन. तुम्हाला देखील असे लाईव्ह काउंटर लावायचं असेल बड्डे विड्डेला तर कॉल करा, व्हिजिट करा मस्तपैकी. Shree Foods, आंबेवाडी, Kalachowki. हा बघा ना, बनवलं आपला 10वा गाणं ना, 10वी ट्रम. ओके दादा सगळे, आता आपली 10वी ट्रम चालू आहे. आव्या तयार, साई तयार. Okay, done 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 done. मजा हे लोक घेत आहेत बघा, कसं 3 प्लेट घेऊन बसलेत मस्त. दवा ते बघा, ॲक्शन काय चालले दोघांची, त्यांचं चाललंय. नक्की सबस्क्राईब करा. हां, ते बघा खरी मजा घेतात दोघे. पंचायत बसली आहे बघा मस्त. त्यांचं फंटर आहे किती आहे बघा, हा एक चालला आता मस्त. चला, लहानपण ते लहानपण आहे ना. चला, मंचुरियन तयार. ताईने बनवली 11वी ट्रम, आपली 11वी ट्रम. दादा आलाय खायला, साई बनवतोय मस्त लाईव्ह काउंटर. आब्या आणि साई. आणि आपण आलोय अभ्युदयनगरची राजमाता. बघा, अभ्युदयनगरची राजमाता मस्त. तुम्हाला पण लाईव्ह पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण ऑर्डर आपली संपली आहे. 200 प्लेट आपल्या झाल्यात. 19 नंबरची राजमाता आपली, अभ्युदयनगरची राजमाता. चला बाय. ग्रेव्ही मंचुरियन संपले, ड्राय मंचुरियन. आता त्यांना हवी आहे Tadka Bhel. 19 नंबर. तर आता साई करतोय Tadka Bhel. लाई आपली Tadka Bhel तयार. चटणी टाकलीस का? चटणी टाक जरा, ग्रेव्ही टाक. बघा आपण आपली Tadka Bhel तयार. आपल्याकडे आपण आले ग्रेव्ही मंचुरियनसाठी, पण त्यांना आवडली Tadka Bhel. मंचुरियन संपले, Tadka Bhel तयार. आणि आपली भजन मंडळी बसलेत. वाव, गाणे बोलणार आता. ही जी मजा आहे ना ती अभ्युदय नगर, Kalachowki, लालबागमध्येच. आणि 7 रस्ता काल आम्ही बघितली देवी मातेचे दर्शन.
Tadka Bhel तयार. वाव, दादा खातोय Tadka Bhel. बघा, ताईने पण भजनाच्या याच्यावर ठेका धरलाय एकदम. काय आपले दोन कारागीर, आव्या तयार, Tadka Bhel तयार, भजन मंडळी तयार सगळी. अरे आंबे मातेच्या राजमातेच्या इथे आणि छोटासा सत्कार एक भरून आला सगळी आपल्या गावी आलेली असल्यामुळे नाही नाही आलो तिथे पण नाही, पण आज आपण ऑर्डरला आलो, ते आपल्याला सत्कार करतायत, त्यांचं मनापासून धन्यवाद.